नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण Dnyan Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आजचा बाजारभाव. तर मित्रांनो, आज आहे दिनांक दहा जानेवारी दोन हजार एकोणीस. तर मित्रांनो, आजचा ज्वा ज्वारी, हरभरा, कांदा, कापूस आणि सोयाबीन, तुरी तुरी या धान्यांचा बाजारभाव बघणार आहोत आपण. तर अगोदर बघू हरभरा. तर मित्रांनो, या ठिकाणी लोडिंग होत आहे. पुणे या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला प्रति क्विंटल पाच हजार आठशे पन्नास रुपये बाजारभाव आहे. दोंडाईचा या बाजार समितीमध्ये चार हजार एकशे शहात्तर रुपये बाजारभाव आहे. राहुरी वांबोरी या बाजार समितीमध्ये एक्केचाळीसशे रुपये बाजारभाव आहे. कळवण या बाजार समितीमध्ये एकतीसशे एक्कावन्न रुपये बाजारभाव आहे. जळगाव या बाजार समितीमध्ये चार हजार दोनशे पन्नास रुपये बाजारभाव आहे. अकोला या बाजार समितीमध्ये एक्केचाळीसशे पन्नास, जळगाव या बाजार समितीमध्ये पंचेचाळीसशे, वाशिम बाजार समितीमध्ये चार हजार, वाशिम अनसिंग या बाजार समितीमध्ये एकतीसशे, अमळनेर या बाजार समितीमध्ये अडोतीसशे, जळगाव या बाजार समितीमध्ये चार हजार, बुलढाणा या बा बाजार समितीमध्ये पस्तीसशे पन्नास, लातूर या बाजार समितीमध्ये बेचाळीसशे रुपये बाजारभाव आहे. तर मित्रांनो, हा झाला हरभऱ्याचा बाजारभाव. आता या ठिकाणी आपण ज्वारीचा बाजारभाव बघू. ज्वारी, तर ज्वारीचा बाजारभाव आहे दोंडाईचा या बाजार समितीमध्ये अठराशे रुपये प्रति क्विंटल, जळगाव या बाजार समितीमध्ये तीन हजार रुपये बाजारभाव आहे प्रति क्विंटलसाठी. आणि दोंडाईचा डबल आलेला आहे या ठिकाणी दादर या ठिकाणी जात वेगळे आहे दादर म्हणून ज्वारीची बत्तीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल आहे या ठिकाणी. अमळनेर या ठिकाणी अठ्ठावीसशे एक शहाण्णव रुपये प्रति क्विंटल. अकोला या बाजार समितीमध्ये हाय हायब्रीड या जातीच्या ज्वारीला अठराशे चाळीस रुपये बाजारभाव आहे. जळगाव या ठिकाणी सतराशे पंचवीस हायब्रीड हायब्रीड आहे ती. जळगाव मसावत या बाजार समितीमध्ये सतराशे पन्नास हायब्रीडला. तर मित्रांनो, हे झाले ज्वारीचे बाजारभाव. या ठिकाणी आपण कांद्याचे बाजारभाव बघू. कांदा एकदम स्वस्त झालेला आहे मित्रांनो, म्हणजे या याचा बाजारभाव एकदम कमी झालेला आहे.
तर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये पाचशे रुपये प्रति क्विंटल, औरंगाबादमध्ये तीनशे पन्नास, मुंबई कांदा बटाटा मार्केट सातशे, कराड एक हजार, येवला येथे चारशे पन्नास आणि लालसगाव येथे पाचशे ऐंशी, जळगाव येथे चारशे पंधरा, कळवण येथे चारशे पन्नास, पुणे या बाजार समितीमध्ये पाचशे, पुणे खडकी सातशे, पुणे पिंपरी आठशे, पुणे मोशी चारशे पन्नास, अमळनेर या ठिकाणी सातशे, वाई या बाजार समितीमध्ये सहाशे पन्नास, जळगाव येथे पाचशे पंचवीस रुपये बाजारभाव आहे. तर मित्रांनो, लालसगाव या ठिकाणी उन्हाळी कांद्यासाठी दोनशे बावीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे, इतका कमी बाजारभाव आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी झालं कांदा. आता या ठिकाणी आपण कापसाचा बाजारभाव, कापूस. तर मित्रांनो, जालना बदनापूर या ठिकाणी पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल कापूस आहे. किनवट या ठिकाणी भाव म्हणजे पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. भद्रावती या बाजार समितीमध्ये त्रेपन्नशे पाच रुपये म्हणजे पाच हजार तीनशे पाच रुपये. घनसांगवी या ठिकाणी त्रेप म्हणजे पाच हजार तीनशे रुपये बाजारभाव आहे. परभणी या ठिकाणी पाच हजार पाचशे पन्नास, मनवत या ठिकाणी पाच हजार पाचशे सत्तर आणि काटोल या ठिकाणी पाच हजार दोनशे पन्नास, किल्ले धारूर या ठिकाणी पाच हजार सहाशे, मारेगाव या ठिकाणी पाच हजार चारशे पन्नास, पुलगाव या ठिकाणी पाच हजार सहाशे चाळीस रुपये. तर मित्रांनो, हा झाला कापसाचा बाजारभाव. आता या ठिकाणी आपण बघू तूर. तर मित्रांनो, दोंडाईचा या बाजार समितीमध्ये चार हजार सहाशे सव्वीस रुपये बाजारभाव आहे प्रति क्विंटलसाठी तुरीसाठी. आणि राहुरी वांबोरी या ठिकाणी चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, कळ कळवण या ठिकाणी चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, पैठण या ठिकाणी चार हजार सातशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल, हिंगोली या ठिकाणी गज्जर या प प्रतीची पाच हजार बारा रुपये प्रति क्विंटल, मुरुम या ठिकाणी गज्जर या प्रतीची तूर चार हजार आठशे बारा रुपये प्रति क्विंटल, लातूर या ठिकाणी चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
अकोला या ठिकाणी चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जळगाव या ठिकाणी चार हजार सहाशे, वाशिम या ठिकाणी पाच हजार, वाशिम अनसिंग या ठिकाणी पाच हजार, अमळनेर या ठिकाणी अठ्ठेचाळीसशे, चाळीसगाव या ठिकाणी शेहेचाळीसशे एक रुपये, हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी चार हजार सातशे पन्नास रुपये, औराद शहाजानी या ठिकाणी लाल तुरीसाठी एक चार हजार नऊशे पन्नास रुपये बाजारभाव, मुखेड या ठिकाणी चार हजार नऊशे बाजारभाव, उमरगा या ठिकाणी चार हजार सातशे सत्याहत्तर रुपये बाजारभाव आणि बुलढाणा या ठिकाणी चार हजार दोनशे रुपये बाजारभाव आहे तुरीसाठी. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण तुरीचा बाजारभाव बघितलेला आहे. आता सोयाबीनचा बाजारभाव बघू. सोयाबीन तर सोयाबीनचा या आठवड्यामध्ये दोनशे ते तीनशे रुपयाने भाव वाढलेला आहे मित्रांनो. लालसगाव या ठिकाणी तीन हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल सोयाबीन, जळगाव या ठिकाणी तीन हजार तीनशे पन्नास, कळवण या ठिकाणी तीन हजार चारशे पंचवीस रुपये बाजारभाव आहे. अमळनेर या ठिकाणी चौतीसशे, हिंगोली या ठिकाणी चौतीसशे पाच रुपये, चाळीसगाव या ठिकाणी एकतीसशे, लातूर या ठिकाणी चौतीसशे सत्तर, अकोला या ठिकाणी बत्तीसशे पन्नास रुपये बाजारभाव आहे. वाशिम या ठिकाणी चौतीसशे, वाशिम अनसिंग या ठिकाणी चौतीसशे, हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी चौतीसशे चाळीस रुपये बाजारभाव आहे. केज या ठिकाणी पस्तीसशे, औराद शहाजानी या ठिकाणी चौतीसशे सव्वीस, मुखेड या ठिकाणी चौतीसशे पंच्याहत्तर, मुरुम या ठिकाणी पिवळ्या प्रतीचं सोयाबीन चौतीसशे आठ रुपये बाजारभाव आहे. उमरगा या ठिकाणी चौतीसशे एक, बुलढाणा या ठिकाणी एकतीसशे आणि काटोल या ठिकाणी बत्तीसशे पन्नास, पुलगाव या ठिकाणी तेहतीसशे पंचवीस, कळंब या यवतमाळ या ठिकाणी बत तेहतीसशे वीस. तर मित्रांनो, हे झालं सोयाबीनचा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण ज्वारी, हरभरा, तूर, कांदा, कापूस आणि सोयाबीन या या पिकांचा बाजारभाव बघितलेला आहे. तर मित्रांनो, हा बाजारभाव बघून तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा. आणि आत्तापर्यंत आपण Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद मित्रांनो.